नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलीही माहिती जाणून घेणार नाहीत किंवा कुठलाही उपाय, कुठलीही सेवा जाणून घेणार नाही. तर आज छोटासा व्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुम्ही जसं बाकीच्या व्हिडिओंना प्रेम देता तसंच ह्या व्हिडिओला देखील देणार अशी माझी खात्री आहे. तर छोटासा व्लॉग बनवलेला आहे, कसा वाटतो नक्की सांगा. तर बघा, आता मध्यंतरी आपले व्हिडिओ येत नव्हते कारण आमचं शिफ्टिंगचं काम चालू होतं आणि त्या कारणामुळे आपल्याला व्हिडिओ टाकणं जमत नव्हतं. आणि म्हणूनच म्हटलं नवीन घरामध्ये गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला जे काही आपलं घर आहे ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेल. तरी अजून भरपूर सामान वगैरे लावण्याचं बाकी आहे. तर छोटंसं आपण गार्डन तयार केलेलं आहे, म्हटलं ते तुम्हाला सुरुवातीला दाखवून देऊया आणि मग आपल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू आपल्या चॅनलवर येणारच आहे. तर बघा, अशा पद्धतीने गार्डन बनवण्याचा छोटासा प्रयत्न आमचा सुरू आहे. अजून भरपूर काम बाकी आहे, तरीही जेवढं काही झालेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं म्हणून ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, या ठिकाणी सर्वात प्रथम मी तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचं दर्शन देणार आहे. बघा, या ठिकाणी इथे तुम्हाला श्रीकृष्ण दिसत असतील. तर आता ह्या श्रीकृष्णांचं सांगायचं झालं तर बऱ्याच जणांना तुम्हाला असं वाटू शकतं की बाहेर का, तर हे बघा, आपल्या देवघरामध्ये आपण एकाच देवतेचे दोन म्हणजे फोटो किंवा मूर्ती पूजत नाही. तर ऑलरेडी आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे आणि ही जी मूर्ती आहे ती ह्या मूर्तीला 9-10 वर्ष होत आले आहे. तर आमच्याकडे होती आणि मग म्हटलं असं शोची वस्तू म्हणून आपण देवाचे फोटो मूर्ती का म्हणून ठेवाव्या, तर आता इथे जागा आहे तर म्हणून अशा पद्धतीने आपण कृष्णाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. आता रोज फक्त तिथे स्थापना करून दिली असं नाही, तर तिथे आपण दिवाबत्ती, जे काही नामस्मरण जे आहे ते आपण या ठिकाणी करणार आहोत. कारण बघा, कृष्ण म्हटलं तर कृष्णाचे जे काही तुम्ही म्हणजे सिरियलमधून जे काही तुम्हाला बघायला मिळालं असेल तर कृष्ण हा नेहमी निसर्गात रमायचा आणि म्हणून असं वाटलं की कृष्ण आपण या ठिकाणी ठेवूया आणि जेव्हा आपण या ठिकाणी बसून नामस्मरण करू तर तेव्हा आपल्याला देखील तो एक प्रकारचा म्हणजे धार्मिक किंवा आध्यात्मिक फील यायला मदत होईल म्हणून इथे आपण कृष्णाला ठेवलेला आहे. त्यासोबतच बाजूला गाय आणि वासराची मूर्ती देखील ठेवलेली आहे. आता गाय वासराच्या मूर्तीचं सांगायचं झालं तर बघा, गाय वासरू देखील माझ्या देवघरामध्ये ऑलरेडी आहे. पंचधातूची जी मूर्ती आहे ती आपण देवघरामध्ये ठेवलेली आहे, पण ही असंच गिफ्ट म्हणून आपल्याला मिळालेली होती आणि म्हणून आपण कृष्णाजवळ ठेवलेली आहे. त्यासोबतच कृष्णाजवळ येते आपली तुळशी माता. बघा, कृष्णाला तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुळस आणि कृष्ण आपण अशा पद्धतीने जवळजवळ ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण तुळशीची आरती करणार आहोत तेव्हा आपोआप कृष्ण भगवानांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यासोबतच जेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र या ठिकाणी म्हणणार आहोत तर ती सेवा आपोआपच तुळशी माता आणि कृष्णांपर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे जास्वंदीचं झाड आहे. आता हे जे जास्वंद आहे ते आपल्या भागातलं नाही, आपल्याकडे जे गावठी जास्वंद येतात ना त्यातला हा प्रकार नाही, तर काश्मीरकडचा हा जो जास्वंद आहे तो तिकडचा आहे. याचा रंग असा गुलाबी सारखा रंग आहे. आता हे फुल उमललेलं नाही म्हणून तुम्हाला बघायला मिळणार नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. त्यानंतर हा काश्मीरी गुलाब आहे, व्हाईट कलरमध्ये घेतलेला आहे. विविध प्रकारचे कलर यामध्ये असतात, परंतु त्या ठिकाणी सध्या 2 ते 3च कलर अवेलेबल होते म्हणून सध्या हे घेऊन आलो आहोत. आता पुढच्या वेळेस जेव्हा जाणार तेव्हा नक्कीच आपण पुढचे देखील रोपं आणणारच आहोत. त्यानंतर हे काश्मीरी गुलाब बघा, अशा पद्धतीने आपण फुलांची झाडं लावली तर आपल्यालाही एक प्रकारचे प्रसन्न वाटतं आणि आपला जो मूड आहे कधी डिस्टर्ब असेल तर तो चांगला होण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यानंतर बघा, आता सुरुवातीला जी जास्वंद मी तुम्हाला दाखवली त्यातलाच हा दुसरा प्रकार आहे. बघा, हा सुद्धा खूप सुंदर असा कलर आहे, अगदी मनाला प्रसन्न करून टाकणारा, त्यातली त्यात अगदी मन मोहून घेणारे असे हे प्रत्येक जास्वंदीचे म्हणजे विविध प्रकारचे कलर होते. पण आता हे दोन सध्या मी आणलेले आहे. आता गणपती बाप्पा येणार आहे तर नक्कीच गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी जास्वंदीचं फूल आपल्या घरामध्ये असायलाच हवं. अर्थात इतर वेळेस आपण विकतच आणत होतो, पण म्हटलं देवाच्या कृपेने, गणपती बाप्पांच्या कृपेने जर आपल्याला जागा मिळालेली आहे तर का म्हणून आपण घरातच अशा प्रकारे जास्वंदाची फुलं म्हणजे झाडं लावायची नाही. आता इथे जर फुलं असतील तर नक्कीच आपले देवदेवता देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे, कारण आपण या झाडांची स्वतः काळजी घेणार आणि आपल्या कष्टाची फुलं त्यांना अर्पण करणार आहोत. बघा, आता या ठिकाणी काही आर्टिफिशियल देखील मी रोपं लावलेली आहे. आता या ठिकाणी काही आर्टिफिशियल छोट्या छोट्या कुंड्या आपण घेतलेल्या आहे. आता इथे आर्टिफिशियल लावण्याचं कारण का, तर बघा इथून आता बघा या ठिकाणी आपण काही आर्टिफिशियल छोट्या छोट्या कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्या देखील खूप आकर्षक वाटत होतात. बघा आता गणपती, नवरात्र हे सगळे उत्सव येणार आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रकारच्या अशा प्रकारच्या गोष्टी उपलब्ध होत आहे आणि म्हणून थोड्याशा सजावटीसाठी मी हे छोटे जे कुंडी आहे ती देखील घेऊन आलेली आहे. आता आपल्याला नॅचरलच झाडं लावायचे आहे, जसं आपण खाली कुंड्या लावलेल्या आहेत फुलांच्या, तशाच आपल्याला या ठिकाणी वरती देखील बघा या ठिकाणी आपण कुंड्या अडकवण्यासाठी आपण अशा पद्धतीने सोय करून घेतलेली आहे, परंतु कुंड्या ऑनलाईन मागवलेल्या आहे आणि अजून त्या आलेल्या नाही, म्हणून बरंचसं हे काम देखील बाकी आहे. परंतु जेवढं शक्य झालं आहे तेवढं आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी बघा हे पाम ट्री आहे आणि वास्तुशास्त्राला अनुसरून आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये हे झाड आवर्जून असायला हवं असं तुम्ही ऐकलेलं असेल तर बघा भरपूर ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. कापडाचं दुकान असो, किराणा दुकान असो किंवा मोठमोठ्या सोसायटीज असो, त्या ठिकाणी तुम्हाला आवर्जून हे बघायला मिळतं. आता हे ठेवण्याचं कारण का, तर ते आकर्षकही वाटतं, त्यातली त्यात वास्तुशास्त्रानुसार देखील या झाडाला महत्त्व आहे. म्हणून आपल्या घरामध्ये गॅलरीमध्ये जर तुम्हाला झाडं लावायचे असतील तर ह्या झाडाचा समावेश आवर्जून करा. त्यानंतर बघा आता नवरात्रही, आता गणपती बाप्पा झाल्यानंतर नवरात्र देखील येणार आहे आणि तेव्हा आपल्याला लागतात झेंडूची फुलं, म्हणून 2 ते 3 झेंडूची देखील रोपं घेऊन आलेली आहे. आता तोपर्यंत फुलं आली तर निश्चितच आपल्याला त्या फुलांची माळ बनवून आपल्या देवी मातेला नक्कीच घालता येईल.
तर बघा, अशा पद्धतीने अजून आपल्या भरपूर कुंड्या रिकाम्या आहेत, त्या कुंड्यांमध्ये देखील लवकरात लवकर आपण झाडं घेऊन येणार आहोत, त्याची सजावटही करणार आहोत आणि पुन्हा एकदा गॅलरी सजवल्यानंतर पुन्हा एकदा तुमच्यासोबत एक छोटासा व्लॉग नक्की शेअर करणार आहे. तर बघा, आता माझ्या घरातला जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवते. गॅलरीतून जो व्ह्यू दिसतो, तर बघा या ठिकाणी पूर्ण सिमेंटचं जंगल आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सगळीकडे बिल्डिंग दिसणार आहे. पण जर थोडंसं आपण ह्या बाजूला गेलो तर नक्कीच या ठिकाणी आपल्याला डोंगरही दिसतात. बघा, म्हणजे काय तर थोडंसं आपल्या धकाधकीच्या जीवनामधून जर थोडासा वेळ काढायचं म्हटलं तर आजूबाजूला तेवढी शांतताही लागते आणि आजूबाजूला जर हिरवळ असेल तर निश्चितच आपलं मन शांत होतं आणि कुठेतरी आपलं जे टेन्शन आहे ते विसरण्यासाठी आपल्याला एक प्रकारची मदतही मिळत असते. म्हणूनच अशा प्रकारचा व्ह्यू आपल्याला मिळालेला आहे, ही देखील स्वामींचीच कृपा आहे असं मी मानते. तर मला हा सीन आवडला, तुम्हालाही दाखवावासा वाटला, म्हणूनच हा व्हिडिओ आजच्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला आता आपण टेरेसवर जाऊया. टेरेसवरून आपल्या घराचा व्ह्यू कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आता आपण टेरेसवर आलेलो आहोत. आता मी तुम्हाला या ठिकाणून खालची ज्या गॅलरीमध्ये आपण उभं होतो ना ती गॅलरी दाखवते. बघा, आता आपण खाली उभं होतो, आता आपण वरती टेरेसवर आलो आहोत. आता वरून जो व्ह्यू दिसतो ना तो मी तुम्हाला दाखवते. बघा, आजूबाजूला संपूर्ण डोंगरांच्या रांगा तुम्हाला बघायला मिळतील. बघा, आता तुमच्या समोर जो डोंगर दिसत आहे तो पांडवलेणी. जर तुम्ही नाशकातले असाल तर निश्चितच तुम्हाला हा डोंगर माहिती असेल. तर ही पांडवलेणी आहे. तर हा डोंगर, हा व्ह्यू बघून तुम्हाला काय वाटत आहे हे कमेंट करून नक्कीच कळवा. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने एक छोटासा व्लॉग बनवलेला आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करायला आवडेल. तुम्हालाही त्या बघायला आवडणार असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा जो व्हिडिओ होता तो इतर व्हिडिओंपेक्षा थोडासा वेगळा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती व्लॉग बघण्यासाठी आपल्या स्वामी Sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.